नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या बातम्या, अतिवृष्टी, Pik Vima, आताच्या घडामोडी, चालू अपडेट या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिले अपडेट. गेल्या काही महिन्यापासून लसणाच्या दरात वाढ होताना दिसून येत आहे. आता कुठे शेतकऱ्यांच्या लसणाला भाव मिळत आहे. गेल्या दोन वर्षात यात सुधारणा नव्हती, तर लसूण घाऊक बाजारात फक्त पन्नास ते ऐंशी रुपये किलोने मिळत होता. यात मागील तीन महिन्यापूर्वी वाढ झाली आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. मंत्रिमंडळात महत्त्वपूर्ण निर्णय. अटल बांबू समृद्धी योजनेत शेतकऱ्यांना ऊती संवर्धित टिश्यू कल्चर बांबू रोपे पुरवठा व देखभालीसाठी आता दोन हेक्टरकरता बाराशे रोप लागवड व देखभालीकरता प्रतिरोप एकशे पंच्याहत्तर रुपये अनुदान तीन वर्षात देण्यात येणार आहे. या योजनेत बांबू रोपे पुरवठा करण्यासाठी अनुदान मिळण्याचा निर्णय या ठिकाणी मंत्रिमंडळामध्ये झालेला आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. पी एम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना प्रतिवर्ष सहा हजार रुपयाची आर्थिक मदत दिली जाते. सर्व पात्र शेतकऱ्यांनी योजनेशी संबंधित आवश्यक प्रक्रिया पूर्ण करावी असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. नवीन शेतकरी योजनेचा लाभ घेण्यासाठी आजच अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी. P M Kisan dot government dot इनवर नोंदणी करावी असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. पी डी एसद्वारे ए ए आय कुटुंबासाठी साखर अनुदान दोन वर्षांनी वाढवण्यास केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. या ठिकाणी योजनेअंतर्गत केंद्र सरकारकडून साखरेवर प्रति किलो अठरा पॉईंट पन्नास रुपये अनुदान दिले जाते. देशातील सुमारे एक पॉईंट एट नऊ कोटी ए ए कुटुंबांना या योजनेचा लाभ होणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. लातूर विभागातील पाच जिल्ह्यात रब्बी हंगामातील सरासरी क्षेत्र तेरा लाख त्रेसष्ट हजार नऊशे तीस हेक्टर असून प्रत्यक्ष पेरणी पंधरा लाख सहासष्ट हजार सहाशे त्र्याऐंशी पॉईंट एकवीस हेक्टर म्हणजे सर्वसाधारण क्षेत्राच्या एकशे चौदा पॉईंट सत्याऐंशी टक्क्यावर झाले आहे. रब्बी ज्वारी व हरभऱ्याची सर्वसाधारण क्षेत्राच्या तुलनेत पुढे जाऊन पेरणी झाली असल्याचं स्पष्ट झालेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. सध्या सोयाबीन आणि कापूस यांच्या किमती अनेक ठिकाणी हमीभावाच्या खाली घसरल्या आहेत. सोयाबीनमधील घसरण जागतिक बाजारातील घडामोडी आणि कल यामुळे असल्याचं सांगितलं जात आहे. परंतु कापसाच्या बाबतीत मात्र उलट चित्र आहे. अमेरिकी बाजारात तेजी असताना देखील आपल्याकडे मात्र कापूस दबावात आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे.
खानदेशात केळीची आवक वाढत आहे. दर अठराशे ते एकवीस रुपये प्रति क्विंटलवर स्थिर असून सध्या प्रतिदिन एकतीस ट्रक, एक ट्रक सोळा टन क्षमता केळीची आवक होत आहे. केळीची उत्तरेकडील उठाव असल्याचं टिकून या ठिकाणी दरही राहत आहे. खानदेशातून पुढील पंचवीस दिवसावर केळीचे परदेशात निर्यातही सुरू होईल. सध्या या ठिकाणी आगाप लागवडीच्या मृग बहार बागा व पिळबाग केळी आवक सुरू आहे. तसेच उशिरा लागवडीच्या कांदे बाग केळीतही काढणी सुरू असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. यंदा देशात तीनशे तेरा लाख टन साखरेचे उत्पादन होण्याचा अंदाज इस्माने व्यक्त केला आहे. गेल्या वर्षी तीनशे अठ्ठावीस लाख टन साखर इथेनॉलकडे वळल्यानंतर तयार झाली होती. यंदा केंद्राने इथेनॉलकडे साखर वळवण्यास बंदी आणल्यानंतर याचा सकारात्मक परिणाम साखरेचे प्रत्यक्षात उत्पादन वाढण्यावर होणार आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. शासनामार्फत शेतकऱ्यांना आधुनिक पद्धतीने शेती करता यावी यासाठी विविध उपकरणे अनुदान तत्वावर उपलब्ध करून दिले जात आहे. नुकतेच पिकांवर औषध फवारण्यासाठी ड्रोन अनुदान योजना शासनामार्फत शेतकऱ्यांसाठी सुरू करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.